हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त असे खारे काजू आणि Peri Peri काजू. बाहेर जेव्हा आपण मार्केटमध्ये हे विकत घ्यायला जातो तेव्हा फ्लेवर्ड काजू खूपच महाग मिळतात. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा हे घरी बनवून बघा, खूप छान तयार होतात, क्रिस्पी तयार होतात आणि लहान मुलांनाही आवडतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 2 वाटी काजू घेतलेले आहेत. वजनानं जर मोजलं तर प्रत्येक वाटीमध्ये 200 ग्रॅम काजू आहे. ठीक आहे, इथं मी पाकळी काजू घेतलेला आहे, तुम्ही अख्खे काजूही घेऊ शकता. पाकळी काजू मी का घेतलेत तर दोन्ही साईडला मसाला लागला जातो आणि काजू चवीला खूप छान लागतो. ठीक आहे, 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि 1 चमचा Peri Peri मसाला. मी तुम्हाला दाखवते, किराणा मालमध्ये फक्त 5 रुपयाला हा Peri Peri मसाला मिळून जातो. जर तुम्हाला किराणा मालमध्ये हा मसाला नाही मिळाला तर कोणत्याही मसाल्याच्या दुकानात तर नक्कीच मिळेल. ठीक आहे, आणि आता आपल्याला 1 चमचा इथं बेसन लागणार आहे. आता पुढची कृती बघून घेऊयात. तर सगळ्यात आधी इथे आपण खारे काजू बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी 1 किलो मीठ घेतलेलं आहे आणि अगदी जाड अशी कढई घेतलेली आहे. मीठ तापलेलं आहे. आता फ्लेम लो करायची आहे आणि आपले काजू या मिठामध्ये भाजून घ्यायचे आहेत. हे मीठ मी नेहमीच वापरते खारे काजू करताना, खारे शेंगदाणे करताना किंवा केक करताना भांड्यामध्ये खाली मी हे मीठ घालत असते, त्यामुळे या मिठाचा परत परत वापर आपण करू शकतो. 5 मिनिटासाठी आपल्याला काजू लो फ्लेमवरती या मिठामध्ये परतायचे आहेत. जर तुम्हाला खारे शेंगदाण्याची रेसिपी हवी असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा. तर आपल्याला कंटिन्यू हलवत हे काजू भाजून घ्यायचे आहेत, कारण जर तुम्ही असेच काजू ठेवले 5-2 मिनिटासाठी तरीसुद्धा काजू पटकन करपण्याची शक्यता असते. ठीक आहे, तुम्ही बघितलं बरोबर 5 मिनिटासाठी काजू आपण परतलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते काजूला किती मस्त असा रंग आलेला आहे. गॅस फ्लेम मी बंद केलेली आहे. हे बघा, असा चॉकलेटी कलर येईपर्यंत किंवा आपण म्हणू शकतो बिस्किट कलर येईपर्यंत काजू आपण भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे काजू या मिठातून काढून घेऊयात. हा असाच झारा जर असेल तर मीठ सहज खाली पडून जाते आणि काजू व्यवस्थित त्या झाऱ्यामध्ये येतात. तर तुम्ही बघितलं किती सोप्या पद्धतीने आपले खारे काजू रेडी आहेत. आता आपण बघूया Peri Peri काजू कसे बनवायचे. Peri Peri काजू बनवण्यासाठी सगळ्यात आधी पॅन गरम केलेला आहे आणि याच्यामध्ये आपण घेतलेल्या तुपाचं अर्ध तूप याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता लो फ्लेमवरती 5 ते 10 मिनिटासाठी काजू आपल्याला परतत राहायचं आहे. जोपर्यंत काजूला बिस्किट कलरचे डाग पडत नाही तोपर्यंत आपल्याला काजू परतून घ्यायचे आहेत. Peri Peri मसाला हा सहज उपलब्ध होतो, त्यामुळे घरच्या घरी हा काजू बनवायची मजाच वेगळी आहे आणि मुलांनाही घरी बनवल्यामुळे व्यवस्थित पौष्टिक असं आपल्याला खायला देता येतं. तर हा असा काजूला डाग पडायला हवा. आता याच्यामध्ये थोडंसं मध्ये जागा काढून आपण उरलेलं तूप घालून देऊयात आणि बेसन याच्यामध्ये 1-2 सेकंदासाठी परतून घेऊयात. बेसन घातल्यामुळे काय होतं, पेरी पेरी मसाला हा काजूला व्यवस्थित चिटकून राहतो. जर तुम्हाला पेरी पेरी मसाला नाही भेटला तर तुम्ही लसूण बारीक करूनही याच्यामध्ये घालू शकता, याने लसुणी फ्लेवरचा काजू तयार होऊन जातो. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये पेरी पेरी मसाला घालून देऊ आणि गॅस फ्लेम बंद करून आपल्याला हे परतायचं आहे. गॅस फ्लेम बंद करायला विसरू नका, नाहीतर मसाला करपून जाईल आणि काजू आपले काळपट दिसतील. ठीक आहे, तर तुम्ही बघितलं किती सोप्या पद्धतीने आपले खारे काजू आणि पेरी पेरी फ्लेवरचे काजू तयार झालेले आहेत. हे काजू तुम्ही 1.5 ते 2 महिन्यासाठी एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करू शकता. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.